नरभक्षक बिबट्या ठार. कोपरगावमध्ये धुमाकूळ घालणाऱ्या आणि एका मुलीसह वृद्धेचा बळी घेणाऱ्या नरभक्षक बिबट्याला अखेर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास कोपरगाव नजीक टाकळी शिवारात गोळ्या घालून ठार मारले. कोपरगाव, राहुरी आणि संगमनेर वन विभागाचे पथक बिबट्याला शोधत होते. अखेर या बिबट्याला पुण्याच्या दोन शार्पशूटरने मारण्याची कामगिरी केली. नंदिनी प्रेमदास चव्हाण या 3 वर्षीय चिमुरडीचा बुधवारी बिबट्याने बळी घेतला. या घटनेला आठवडाही उलटला नाही तोच सोमवारी बिबट्याने शांताबाई अहिलू निकोले या महिलेला ठार केले होते. कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारात निकोले वस्ती या ठिकाणी सोमवारी सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास शांताबाई अहिलू निकोले या घरासमोरील शेतात जनावरांसाठी गवत आणण्यास गेल्या होत्या. त्यावेळी कापसाच्या शेतात लपलेल्या बिबट्याने शांताबाईवर हल्ला करून त्यांना पिकात ओढत नेले. शांताबाईचा आवाज ऐकून निकोले वस्तीवरील इतर नागरिक धावले, तेव्हा बिबट्याने त्यांना सोडून पळ काढला, परंतु शांताबाईचा मृत्यू झाला होता. नरभक्षक बिबट्याकडून एकामागून एक हल्ले होत होते. त्यामुळे या बिबट्याला ठार मारावे अशी मागणी कोपरगाव तालुक्यातून होत होती. त्यानुसार वन विभागाच्या टीमने दिवसरात्र या परिसरात नरभक्षक बिबट्याचा शोध घेतला. बिबट्याला ठार केल्यामुळे कोपरगाव तालुक्यात आता समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. नरभक्षक बिबट्याला ठार मारणाऱ्या शार्पशूटरचे कोपरगाव तालुक्यातून अभिनंदन होत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVRTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.